तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. काल बघा शूटिंगवरून आल्यानंतर मी ब्लॉगच घेतला नाही का तर इतकं कंटाळा आला होता मला. आल्या आल्या मी किचन कट्टा आवरून घेतला, सगळी भांडी एक जाळी घासली, नीटनाटकी ठेवली. ही झाली की मग कृष्णाची गेम घेतली एक लपाछपीचा, ती घेतली की नंतर पिवड्या आली. पिवड्याची पुढं जशी झोपली तशी झोपली, डायरेक्ट सकाळी झोपली बघा. तर आता मी लागली स्वयंपाकाला. चहा इथे पिऊन झालाय, गवारी शेंग मी नीट केली, लसूण सोलून, आणि इकडं भाजी बनली बघा. ह्याच्यामध्ये राहिला शेंगदाण्याचा कूट टाकायचा. आता मी टाकले शेंगदाणा भाजायला. शेंगदाणा माझं भाजून झालं तर आणि कुटून पण झालं, बारीक केले मिक्सरला. आणि ह्याच्यामध्ये मी टाकले कूट गवारी शेंगमध्ये. आणि चला आता मी घेते चपात्या करून एवढ्या सगळ्या आणि दोन भाकरी करायच्या. इकडं माझ्या चपात्या झाल्या करून, आता आता मला करायच्यात भाकरी. तर ह्यांनी इकडं जेवायला बसल्यात आणि कृष्णा आणि इकडं सागर मोबाईल बघत बघत जेवण चालले.
नाही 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 बसलो दोनच आहे बसलोय.
दोन खाली व
भांडी घेत असून मग पलीकडले.
नाही व्हिडिओ पुरतं दोन तेवढी घासते ना, बाकीचे नाहीत घासणार.
बाहेरचे नाही काय
सगळ्यांना असं वाटतंय नवऱ्याला धुणं धुवायला लावती, भांडी घासायला लावती.
मग कॅमेरा बंद केला काय करतो तुम्ही?
<laughs> काय तर म्हणायचं नाही उगच्या उग.
इचऱ्यावरती म्हणतात का होय तर म्हणणार सुद्धा नाहीत बघा. हा हा
होय मी तुम्हाला काम सांगते होय.
तू भांडी घासते.
आता एवढा दम विचारून सांगितलं कोण
हा
कॅमेरा बंद केला,
विचारेल का?
काय
कॅमेरा बंद केला दोन दिवशी ना तू
कोण? हा मी दोन होती की मी पप्पाला नाही का नाही लावत.
भांडी
पप्पांकडनं सर्व काम करून घेतो, कॅमेरा बंद केला.
पकडून सगळं काम बंद केलं.
खरं काय मी कुठे घेते, मला घासायच्यात भांडी, पप्पाला नाही. पप्पा बळा तरी करते का?
कॅमेरा
आणि नाही केल्यावर
बघ असं दम टाकून विचारते मग
नाही केल्यावर मामावरच लावीन करायला.
तिकडे विचार कॅमेरा.
होय हो. पर म्हणतात घासलं धुल्यावर पंच देणार, धुतलं तर धुणं मामाने.
बाबा दुसरीच कोण
हा इकडं आता फिरून जेवायला, इकडलं झालं इकडं.
त्यात त्यातली चपाती.
चला माझ्या तवा मोकळा पडला, मी भाकरी इथे करून. तर मी आज सगळा फ्रीज पुसून घेतलाय बघा, आणि आतनं पण मी पुसून घेतलाय, असं चकाचक करून घेतलाय. तर आता माझा झालाय स्वयंपाक. मला आता कट्टा इथे आवरायचं, पण मी थोड्या वेळाने कट्टा इथे आणि सगळंच आवरणार आहे. सागरला म्हणलं पुसायचं जी बिघडले ती घेऊन ये म्हणून, तर सागर आणायला गेलाय, बघू आणतोय का नाही आणत काय माहित, का हातानेच फरशी पुसावं लागतं मला माहित नाही. तर मी आता चालले खाली धुणं धुवायला. तर चला आज कपडे किती मी दाखवते धुवायला. तर बघा एवढे कपडे धुवायला टब भरून. तर चला आता मी धुवायला लागते कपडे.
माझी कपडे धुवून झाली बघा आणि वाळायला पण टाकलेत मी इकडं तारावरती आणि इकडं गॅलरीत पण टाकलेत, बारकी बारकी वरती आणून टाकलेत इकडं. तर आता आवरायचं मला किचन. तर इथं मी पिहू आलती रडत म्हणून पिहूला आधी झोपवलं. पिवड्या झोपायला बघा उशी घेऊन येते, या या चल. इथं मी हातरून टाकले बघा आता. उशी घेऊन ये की झोपायला. हा टाका, हम्म, झोपा. आणि सगळी काम माहिती आवरूस तर तीन वाजले. मग पिहू आले, पिहू पण झोपायचं म्हणले, मग मी पिहूला कूलर लावला आणि पिहूला झोपवले बघा, तिथे झोपले. आणि आता खाली म्हणलं दळण करावं गव्हाचं जाऊन, पीठ आहे तसं पण दळण केलेलं बरं आहे आपल्या एक्स्ट्रा. कृष्णाची पण शाळा उद्यापासून चालू होईल, त्याच्यामुळे मग कृष्णाला पण जावं लागेल शाळेत. तर चला आता मी खाली जाते, पुसलेलं पण दाखवते. आता मग मम्मी बसलात इकडं काहीतरी टाकलेले लेकरांनी. ही बघा सगळं किचन गट्टा आवरलेला हाय असंच. हा जेवण करून गेलं नाही जेवण करून. आणि मागचं झाड पडलं एकदम हे झालं होतं. आणि इथली कागद पण उचलली खालची, तिथं टाकलाय ढेकरा आणि चपात्या टाकल्या तर वाळायला. पाऊस आलता बघा मगाशी, येऊन गेला आणि परत ऊन पडले. तर इथं मी गहू घेतलं काढून, आता मी करणार आहे दळण. गव्हाचं दळण करून झाले बघा, आता चार वाजता लागलेले, आता पाच वाजल्यात. आता पावशे ते येईन थोड्या वेळाने असं वाटतंय मला. तर मी वाळलेले कपडे काढून आणते आणि टाकते पार्किंग मध्ये. काय कृष्ण गाणं म्हणते, काय रे कृष्ण गाणं म्हण की
पाऊस तुला देतो पैसा, कटे झाला पैसा, पाऊस आला मोठा.
असलं काय, अरे नीट तरी म्हण की गाणं. ए रे रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पावसाला मोठा.
मी म्हणतो, मी म्हणतो, मी म्हणतो,
आधी तू खा मग म्हण.
अरे म्हणतो पाऊस आला आडवाला वीज नवे गावया निंचित मौसम आया नाचया.
अल्लरवाडा. ए गाडी बघ का माझा बाबा आला झोपीत ना. होय पिढ्या पिवा नाशी बाई म्हण. ए रे ए रे पावसा तुला देतो पैसा, पैसा झाला खोटा पाऊस आला मोठा. इकडं आत्यांनी केली पोळी. आता कोणासाठी केली हो आत्या?
भाऊजीसाठी.
भाऊजी आलेत बघा, भाऊजींना जेवायचंय. कालवण काय केलं विचारलं, गवारी शिंग सांगितलं आत्यांनी. मग भाऊजी म्हणले आई बेसन पोळी कर. मग आत्या बेसन पोळी करते.
तर बघा आभाळ इथे आले भरपूर इकडनं मागणं आणि भारी वाटते मला असं पावसात. त्या दिवशीच्या म्हणे त्या दिवशी लय भारी वाटलं पावसात भिजून. हे पिढिया कच्चा आले लगेच येते मी दिसली की परत. जावा खेळा, जा खेळ. खडा करते वाय, तो पण खडा करते का आता? इथं मोठा खडा खाल्लाय.
आम्ही हे पाडली आहे. कोणाची खोल जाते, आम्ही शिरत लावली आहे.
हे तर
आम्हाला हिरेला खाली मुळी लागली आहे.
हा ती बघ मग किती मोठी आहे जमीन आली बघ.
झाडाची मुळी लागली आहे. हो, बस बस आपल्या त्यांच्या खाली नको जाऊ.
आमचं बघ आमचं किती मोठी झाली त्यापेक्षा.
ए वाम्या.
वेगळंच बोलतोय जरा. ए कृष्णा, ए तू का आला ना मधी? तिला उभा केलं होतं ना. हा पिढ्या उभा राहा.
आणि ना कृष्ण खूप.
<laughs> आता त्यातली माती पडलेली काढायची तूच. मी चालून आले बाहेर ना, तर आत्या म्हणल्या गणपतीकडे गेलती का? म्हणलं मी गणपतीकडे नाही गेले. आत्या मला म्हणल्या जा गणपतीकडं आणि झाडाचा एक नारळ तोड आणि गणपतीला वाहून ये, उदबत्ती आणि साखर आणि फुलं. तर चला आता मी नारळाचा नारळ तोडते. शंभू तोडता का हो? नारळ तोडायचा. तर आता शंभू चालल्यात नारळ तोडायला. तर मी इथं बघा साखरेची एक पुडी घेतली, दोन गुलाब, उदबत्त्या दोन आणि नारळ पिशवी घेऊन चालले. कृष्णा पण आला आणि शू पण आला माग पळत पळत. तर गणपतीला इथे नारळ व्हायला आणि पाया पण पडले. आता रिटर्न चालले घरी, का तर घरी जाऊन करायचंय स्वयंपाक, त्याच्यामुळे म्हणलं आपलं जावा. कृष्णा कसा चाललाय.